आज आम्ही घरी निघालेलो आहे. आता कोणताच देवस्थान नाही. सकाळचे वाजलेले आहेत 8:30 आणि आम्ही निघालेलो आहे परतीच्या प्रवासाला. आता इथून 12 घंटे दाखवतात घरी जाण्यासाठी. तर बघूया किती वाजता पोहोचतो आम्ही घरी. आता आम्ही ओंकारेश्वरमधून निघालेलो आहे. पार्थ बसलेला आहे इथं, मी, मोनिका, इकडे रुद्र, इकडे योगेश. हे बघा, बसलेले आहे आणि परतीचा प्रवास सुरू. हा जिलाबी काय जिलाबी? जेवण करायला थांबलेलो आहे, पार्किंगला लावलेली गाडी. आता आम्ही हॉटेल कृष्णामध्ये आहे आणि इथं आजीच्या बघा अस्सल खानदेशी पुरणपोळ्या पण मिळतात. आणि इथं आता आम्ही थांबलेलो आहे जेवण करण्यासाठी. आता दुपारचं जेवण करणार आहे इथं. बघा आमचा पार्थ, पार्थ सांगतो की मस्त ट्रिप झाली बोलता. कशी ट्रिप झाली रे? मग आता पुढे येणार का नाही? हा नक्की. मग बाकी काय सांगायचं आहे का तुला? हा काय नाही. अरे बाबू कसा इथं आता रुद्राने पनीर कलेजी मागवलेली आहे आणि योगेश पण खाणार आहे ती पनीर कलेजी, कारण की व्हेज आहे ती, काय टेन्शनच नाही. तू खाशील ना पनीर कलेजी? हां, तो पण खाणार आहे. इकडे तुम्ही काय मागवलेलं आहे? हा तुम्ही काय मागवले? आमच्या वेदूसाठी आम्ही दाल खिचडी आज मागवणार नाही आहे. आज ती पुरणपोळी खाणार आहे ना? खाशील ना? हां, पुरणपोळी खाशील ना तू? बोल ना तू. आहे पुरणपोळी थाली. या अशा पुरणपोळ्या आहेत, आजीने बनवलेल्या पुरणपोळ्या. आणि वेदू खाणार.
पोळ्या ढीग लागलेल्या पोळ्यांचा.
तो जाम तिखट
मस्त हॉटेल आहे हा. <clears throat> Krishna hotel, pure veg, हायवेलाच आहे. मस्त पार्किंग आहे, मुलांना खेळायला पण आहे मस्त. अशी पार्किंग आहे बघा फुल, आणि खेळण्यासाठी पण आहे. इथे बघा निलू फुले आहे, सेम निलू फुले. ते चहावाला. उडी मारायची, नाच नाच, जम्प कर जम्प कर. दीदी कशी जम्प करते तशी जम्प कर. दुवा दीदी नका रे तू जम्प, उभी राहा. ये मग ये. जा दे करून दादा घेते जा. नको नको थांब ना, नको. ये ये ये. ये घे रे, घे तिला. खाली का पोली कशी आहे? हा सगळं काढलंय. तुमचं लक्ष ना, कोणी घास मारी कोणी काय करे. हा <laughs> आता मरला, आता सांगून केले तरी काय मरला. हा मग ते मावशीने बनवले ना, मावशी तिथे बनवायला. मग तुम्ही बघितली ना मावशी, ते फोटो आहे बघा ना. जाताना बघा आता हे बॅनरवर. तुला बस ना आता. मार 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 जोरा मार जोरा.
कोण मारते? कोण मारते तुला? तुझं वेदू. हा, इकडे गाल कोणी घेतलं? गाल कसं घेतलं म्हणा दाखव. कसं? इकडे इकडे म्हणा दाखव. वेदू, वेदू, तुझे गाल कसे घेतले? चला, आता आम्ही निघालेलो आहे वापस एकदा परतीच्या प्रवासाला. हीच ती आजी, तिच्या पुरणपोळ्या तुम्हाला खूप आवडल्या आणि त्या आता तुम्ही पार्सल पण घेतलेले आहेत. चांगले आहेत ना? बघा कशी आजी त्या चुलीवर बनवते आणि त्या पुरणपोळ्या तुम्हाला खायला मिळालेल्या आहेत. आता घरी पोरींसाठी घेतल्या आहेत. हां, मग त्यांना ब्लॉगमध्ये दाखवा बाबा, या आजीने बनवलेल्या आहेत पुरणपोळ्या. त्या मस्तच आहेत ना?
मस्त, भारी.
हां.
भारी लागल्या असेल की.
हां, गाय मस्त मध्येच त्यांनी लावलेला आहे आणि आता आम्ही गाडीमध्ये एंट्री करत आहे. तर गाडीत बसत आहे आम्ही. हो, शेव खाते आता शेव. तिला भूक लागलेली आहे. पापूला भूक लागली का तुला? हा हा. भूक लागली तिला. बोल आता मग, बोल, दीदीला सांग काय ते. हा? आपण घोटीपर्यंत आलेलो आहे. आता वाजलेले आहेत 6 वाजून 15 मिनिटं झालेले आहेत आणि आपण घोटीपर्यंत पोचलेलो आहे. 9 वाजेपर्यंत आपण घरी असणार आहे. इकडे पार्थ काकडी खातो. मोनिकाची काकडी खाऊन झालेली आहे आणि पापू झोपलेली आहे. मस्त काकडी होती, घोटीच्या टोल नाक्यावर भेटली. तुला बरं वाटलं. आता आम्ही कुंभमेळ्यावरून पोहोचणार आहे घरी. उत्सुकता आहे घराची. भरपूर दिवस, मंगळवार टू मंगळवार, आता 8 दिवस झाले आम्ही घरी नव्हतो. आता घराची अशी जवळ येतं तशी कधी घरी पोचतो असं झालेलं आहे, ओढ लागलेली आहे.
तर पोचल्यावर मस्त गेटात जाणार. हे बघा, कुंभमेळ्यातून घरी पोचल्यावर आमचं स्वागत कसं करण्यात येत आहे. घरातील सर्व माणसं उत्सुक उत्सुक आहेत आमच्या स्वागतासाठी. आता माझ्या हातामध्ये गंगाजल आहे आणि तो गंगाजल मी घेऊन आलेलो आहे कुंभमेळ्यातून आणि त्याची पूजा करणार आहेत. त्याच्यासाठी गंगाजल घरी आल्यावर फटाक्यांची आतषबाजी केलेली आहे आणि आता त्या गंगाजलची पूजा होणार आहे. सर्व मंडळी, आमचे दादा, मोठे दादा यांनी सर्व अरेंजमेंट केलेले आहे, रंगनाथ दादा यांनी, आणि आता पूजा होत आहे.
ए नानाची पाया पडा सगळीजण. चालेल, पाया पडा.
8 दिवस मालिश होती.
कसं?
कुंभमेळ्याचा पाणी आपल्या घरी आलेला आहे.
आईच्या आरती. हर हर गंगे, हर हर गंगे.
हर हर गंगे.
जय शंभो.